नमस्कार, एका विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भेटणार आहोत ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ कादंबरीकार डॉक्टर Bhalchandra Nemade सरांना. Nemade सरांचं हिंदू नंतरचं एक नवीन पुस्तक आलेलं आहे. फारसा त्याचा गाजावाजा झालेला नव्हता, परंतु हे पुस्तक Nemade सरांच्या मते एक वेगळ्या पद्धतीने भारतीय समाज मनाला दिशा देणारं ठरू शकतं. जर्मन रहिवासी या पुस्तकाचं नाव आहे आणि टी जी चौधरी या एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे पंचवीस या काळामध्ये जर्मनीत राहणाऱ्या एका टेक्स्टाईल इंजिनियरने आपलं आत आत्मवृत्त एक वेगळ्या पद्धतीने लोकांपुढे मांडलेलं आहे. Nemade सर, स्वागत आहे. तुमची पुस्तकं येण्याची सगळेच लोक चातकाप्रमाणे वाट बघत असतात आणि आता हिंदू नंतरचं हे पुस्तक तुमचं पहिल्यांदा लोकांसमोर येत आहे, त्यामुळे उत्सुकता होती. हे पुस्तक जे आहे जर्मनीतला तीन वर्षाचा काळ टी जी चौधरी या तरुणाने पाहिलेला, तो तुम्ही संपादित करून आता लोकांसमोर आणलेला आहे. काय वाटलं हे पुस्तक करताना तुम्हाला?
हे पुस्तक माझ्याकडे दोन वर्षापूर्वी आलं आणि ते एका तुकाराम गुरु चौधरी नावाचे जे टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये फार मोठं नाव आहे अशा एका तज्ज्ञांच्या घरात एक वारस वस्तू असते वारस वस्तू असते तसं ते घरात पडून होतं.
हा,
ते आमचे एक इंग्रजीचे विद्यार्थी, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जरा पहा, आणि ते वाचता वाचता मी भारावून गेलो, कारण त्याच्यात जी एक सांस्कृतिक दृष्टी दिसते की काहीतरी आपलं एक राष्ट्रीयत्व त्याच्यातून व्यक्त होतं. आणि ही मुलं गरीब शेतकऱ्याच्या घरातली पण काहीतरी वर्गण्या जमा करून काहीतरी करून कुटुंबातली मुलं, घरी त्यांना काहीच आधार नाही, पहिलेच शिकणारे, आणि ते पैसे जमा करून इकडे तिकडे थोडी पाच पाच दहा पाच हजार रुपयाची वर्गणी करून असे कसे बसे जर्मनीत गेले.
म्हणजे शेतकरी कुटुंबातली सगळी मुलं आहेत.
कारण त्यावेळी जर्मनीतलं नाणं फार घसरलं होतं आणि त्यावेळी जाणं सोपं होतं, म्हणजे ते शिकायला गेले.
बरोबर
आणि वृत्ती एवढीच होती की आपण काहीतरी तंत्रज्ञान मिळवलं पाहिजे, तर काय घ्यावं ते सगळं चौकशी करून ते गेले.
बरोबर,
सरोजिनी नायडूंनी त्यांना पत्र दिलं होतं, तेवढा त्यांच्याजवळ आधार होता.
हो,
ते तिकडे दाखवून ते एका घरात राहिले आणि मग ते दोन तीन वर्ष तिथे राहिले. त्यांच्या दुर्दैवाने असं झालं की इंग्लंडचे आणि जर्मनीचे संबंध बिघडत गेले, कारण दुसरं वार झालं, हिटलरचा राईज झाला, त्यावेळी हिटलरची नवीन पार्टी सुरू झाली आणि तो ब्रिटिश साम्राज्याच्या पूर्ण विरोधात होता, म्हणून पैशांचे वांदे झाले.
बरोबर,
पण तिथल्या जर्मन लोकांनी या मुलांना अतिशय सांभाळलं, अगदी आजारी पडले तरी सांभाळलं.
हा,
आणि हे महानुभाव पंथाचे, त्यामुळे अंडीसुद्धा खात नसत, पण त्यामुळे त्या हवामानात टिकणं कठीण झालं.
बरोबर, बापरे,
एक त्यांच्यातला नाहीसा झाला, वारला बिचारा एक मुलगा, कारण त्याला ते काही सहन झालं नाही.
हो
हे पण सारखे आजारी पडत होते, पण यांनी कसंबसं टिकाव धरला आणि इकडे विद्यापीठ. एक महत्वाचा
सर, सर ती जी जिद्द आहे ना या तरुण मुलांमधली, म्हणजे हे सगळे शेतकरी कुटुंबातले आहेत आणि त्या काळामध्ये शेती पूर्ण आटबट्ट्याचा व्यवहार होते. आता पण तीच परिस्थिती आहे, काय वेगळी बदललेली परिस्थिती नाही.
बरोबर बरोबर.
तरी पण त्यांच्यामध्ये जी ऊर्जा होती किंवा उर्मी होती, आपण बाहेर जाऊन शिकून यावं, ती कशामुळे असेल तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतं शेती हाच मुळात माणसाचा प्रामाणिक धंदा आहे. बाकी जे काही धंदे असतात ते मला इतके काही प्रामाणिक वाटत नाही, असतील थोडेफार, पण त्याची जी प्रमाण आहे प्रामाणिकपणाचं ते शेतीमध्ये जास्त असतं. कारण तुम्हाला अगदी पाऊस पडण्यापासून ते बी निवडण्यापासून त्याची मशागत निगा ठेवणं, ते करणं, आणि तेही स्वार्थी वृत्ती न ठेवता जरी पाऊस नाही आला तरी निदान गुरांना चारा होईल, निदान घरात खायला होईल, किंवा एक चार प्रकारची धान्य पेरू म्हणजे निदान काहीतरी आपल्या शेजाऱ्याला काही मिळू शकेल, ज्वारीचे चार प्रकार पेरू म्हणजे आपल्या मुलांना काही खायला मिळेल, अशी ही दहा हजार वर्षापासून विकसित होत आलेली निस्वार्थी अशी एक
पण सर आत्ताचं महाराष्ट्रातलं वातावरण जर बघितलं तर शेतकऱ्यांची मुलं लाखोच्या संख्येने रस्त्यावर येताना दिसतात. मराठा मोर्चे जे आहेत हे शेती लयाला गेल्यामुळेच होत आहे ना.
बरोबर हे त्याच्यामुळेच होत आहे. याचं कारण आपल्याकडे जागतिकीकरणामुळे एक स्वार्थीपणा आवश्यक ठरला की कॅपिटलायझेशन इतकं झालं की तुम्हाला मग निस्वार्थी काहीच करू नये अशी वृत्ती झाली. हां, त्यामुळे इकॉनॉमिक्स हे जे शास्त्र आहे ते इकॉनॉमिक्स म्हणजे काय की आपण जे काही खर्च करतो त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही दुसरीकडून मिळवायचं, त्याच्यासाठी मग तुम्ही दुसऱ्या देशांवर ते उत्पन्न तुमचं लादायचं आणि एक्सपोर्ट वाढवायचे, हे हे साधं इकॉनॉमिक्स असतं. हे शेतकऱ्याला जमत नाही. शेतकरी काय करतो की त्याच्या गा गाईला म्हशीला चारा लागेल, नंतर बैलांना काही लागेल, गड्याला काही लागेल, मुलाबाळांना, असं सगळं पाहून गावातल्या लोकांना करत अलीकडे ते बिघडलं असेल, पण अशी वृत्ती खऱ्या शेतकऱ्याची असते. दुर्दैवाने असं झालं की आता त्याला अशी वृत्ती ठेवून चालत नाही. आता त्याला कॅश क्रॉप, त्याच्यातून जास्तीत जास्त पाणी जे लोकांना भुकेने मेले तर चालते, पण आपल्या उसाला मिळालं पाहिजे, मग त्या उसातून साखर आली पाहिजे, ती एक्सपोर्ट केली पाहिजे, असा हा सगळा काय म्हणायचं असांस्कृतिक असा आजचा व्यवहार चालला.
पण टी जी चौधरी ज्या काळातले होते किंवा त्यांची शेतीची पार्श्वभूमी होती, ते तुम्ही भाषणात आता सांगितलं की ते जेव्हा परदेशात जायला निघाले तेव्हा त्यांची आई रडायला लागलेली होती. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचा मुलगा शेतीत राहिला तर शेतकऱ्याची घरातले लोक रडायला लागतात, त्याला ते बाहेर ढकलतात.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. मला असं पत्र परवा की सर तुमचे वडीलच तुमच्यापेक्षा बुद्धिमान होते की नाही, कारण ते म्हणायचे की तू काही पण कर पण खेड्यात राहू नको, शेती करू नको, तू शहरात जा, असंच म्हणतात.
सर माझे वडील सुद्धा मला असं सांगायचं होतं.
म्हणजे आता मला त्याला काय उत्तर द्यावं हे कळेना. म्हणजे ते खरंच आहे की मी जर तिथे असतो तर आत्महत्या करावी लागली असती ना एखाद्या वेळी, म्हणजे वडील बुद्धिमान आहेत हे त्याचं म्हणणं बरोबर मला वाटलं, पण मी त्याला असं उत्तर दिलं बऱ्याच विचार करून की कदाचित मी जर तिकडे राहिलो असतो शहरात आलो नसतो तर कदाचित मी तिकडे काहीतरी कोसल्यासारखं केलं असतं आणि फरक पडला असता. हे सगळं शहरात आल्यामुळेच कदाचित ते झालं असेल ना, ही पण शक्यता आहे.
पण पण सर, आता ही जी रस्त्यावर येणारी मुलं आहेत मराठा मोर्चाच्या निमित्ताने मराठा समाजातली येतात, परंतु अन्य जाती सुद्धा तशाच पद्धतीने अस्वस्थ आहेत, तर ही अस्वस्थता कशी थांबेल महाराष्ट्रातली?
की आपल्याकडे बरं का की ही तरुण पिढी आहे ती जास्त प्रामाणिक असते. तरुण पिढीला नेहमी असं वाटतं की हे आदर्श वगैरे आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव वगैरे हे दाखवण्यापुरते आहेत. कुठे समता आहे, कुठे स्वातंत्र्य आहे, कुठे बंधुभाव आहे, आहे का कुठे, दाखवा कुठे असला तर. विषमताच दाखवता येते किंवा गुलामीच दाखवता येते. अगदी तुम्ही प्यूनची नोकरी घेतली तर गुलामी असते, अगदी तुम्ही कुठलंही क्षेत्र घेतलं तर त्याच्यात तुम्हाला हे सगळे स्तर असतात. असं मुलांच्या लक्षात आल्यामुळे त्यांच्या ह्या काय म्हणायचं दिखाऊ मूल्यांच्याकडे त्यांचं
मग त्यामुळे ती मुलं जातीकडे परत गेलीत की काय? जाती घट्ट होत आहेत, जातीय संघटना वाढतायत, मराठा मोर्चांच्या पाठोपाठ आता ओबीसी बाहेर यायला लागले, दलित बाहेर यायला लागले.
आता ते आता आता याच्यातून शेवटून मार्ग ते नवी पिढी आपण म्हणतो ना की तिलाच काहीतरी लोक, आपल्याला तर काही प्रश्न सोडवता आला नाही ते.
बरोबर
आज आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही, भाषेचा प्रश्न सोडवता आला नाही.
नाही आला.
आता आपण तुकाराम गडूचं ऐकतो की जर्मन लोक कुठलाही परदे परकी शब्द घेत नाही, ते आपला शब्द तिथे कसा रिप्लेस करता येईल हे पाहतात आणि अशी त्यांची भाषा टिकवतात. ही वृत्ती असते, यामुळे आपली कल्चर पण टिकते. ही आपल्याकडे जास्तीत जास्त इंग्रजी घ्या, जास्तीत जास्त परकं घ्या, जास्तीत जास्त आपण विकलं जाणं परक्या संस्कृतीला, हे असं वाढत गेल्यामुळे आता मुलांना आता दुसरा काही मार्ग नाही, त्यांना याच्यातून मार्ग काढायला आता आपण त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल.
सर, भाषेचाच मुद्दा आला तर आता तुम्ही मराठीला क्लासिकल लँग्वेजचा दर्जा देणे या संदर्भात तुम्ही सुद्धा त्याचा अभ्यास केलेला आहे, परंतु आता त्याच्यामध्ये काही चर्चा होताना दिसत नाहीये.
ती तामिळ लोकांनी सुप्रीम कोर्टात त्याच्या विरुद्ध अर्ज केला की फक्त तामिळच एक अभिजात भाषा आहे, ते मल्याळमच्या विरुद्ध आहे खरं, कारण मल्याळम फार उशिरा आली पंधराव्या शतकात आली, ती म्हणतात आम्ही इसवी सनापूर्वी पाचव्या शतकापासून आहोत, तर त्यामुळे मल्याळमला मिळू नये, मग मल्याळम नाही तर मग कन्नडाला पण नको, मग ओडियाला पण नको, मराठीला पण नको, म्हणून ते अडकून बसले.
एक केस केलेली आहे. बरोबर.
पण ते म्हणजे सगळ्या क्षेत्रातून सगळ्या स्तरावरून ते पास होत गेलेलं आहे.
सर, या पुस्तकाच्या निमित्ताने अहिराणी भाषेचा पुन्हा चर्चा होईल. म्हणजे ज्या अहिराणी भाषेला बहिणाबाईंनी पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवलं, अहिराणी भाषा बहिणाबाईंची आचार्य अत्रेंमुळे लोकांपर्यंत गेली त्या काळामध्ये, आणि आता या एकविसाव्या शतकात महाराष्ट्र चाललेला आहे त्यावेळेस टी जी भाऊसाहेबांचं हे पुस्तक जर्मन रहिवास हे तुमच्यामुळे आता हे पुन्हा नव्या पिढीसमोर येत आहे, त्याबद्दल तुमची काय भावना आहे?
आपल्याकडच्या सगळ्याच भाषावर का आपण असं समजू नये की आत्ताच त्याला काही महत्त्व आलं आहे. आता पहा, यांचं जे गाव आहे तुकाराम गडूचं भालोद, त्याच्या आसपास एक पंचवीस तीस किलोमीटरवर जर तुम्ही गेले तर मुक्ताबाई एदलाबाद जवळ एक दोन तासाचं अंतर, नंतर तिकडे धरणगाव बालकवींचं आहे, बहादूरपूर मर्ढेकरांचं आहे, बहिणाबाईंचं आसोदा आहे.
बरं, एदलाबादची. बरोबर.
हे पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटरवर एवढे मोठमोठे कवी जर तिथे आहेत तर ही भाषा वाईट असणं शक्यच नाही. याच्यात असंच होत राहणार. फक्त त्याला प्रस्थापित मराठी समीक्षेत आणि व्यवहारात महत्त्व दिलं गेलं नाही असा त्याचा अर्थ. त्यामुळे या गोष्टी आपण आता
आता तुम्ही सातत्याने बोलत असता, देशीयतेचा आग्रह धरणारे Bhalchandra Nemade संपूर्ण महाराष्ट्राला आणि राष्ट्राला ठाऊक आहेत. या आज भाषणामध्ये बोलत असताना तुम्ही म्हणाल की मुंडा भाषेचा आणि मराठीचा जो संबंध आहे त्यावर आपण जास्त चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे किंवा त्या शब्दांचं पुन्हा नव्याने स्मरण झालं पाहिजे. तर आता जी मराठी भाषेचा व्यवहार बघणारे सगळे जे साहित्यिक आहेत त्यांना तुम्ही काय म्हणणार?
आपल्याकडे दुर्दैव कसं झालं आहे की चुकीचे लोक चुकीच्या ठिकाणी चाललेले आहेत. म्हणजे आपण असं म्हणत होतो की साहित्य संमेलन त्याला आता काही लिमिटच राहील नाही कोण व्हावं तिथे. म्हणजे ते मला वाटतं उत्तम कांबळेपासून इतक्या खाली गेलं की त्याच्या खाली अजून जाणं शक्यच नाही अशी परिस्थिती होती.
हो.
त्याच्या तरी त्याच्यापेक्षा खाली जाऊन कोत्तापल्ले पुढे आले.
हम्म.
म्हणजे काहीही कंट्रीब्युशन नसलेले लोक हे जर असे संमेलन साहित्य मराठीचे अखिल भारतीयाचे असे काहीतरी मूल्य सांगणारे निघायला लागले तर मराठीचं काही काहीच खरं नाही. हे चुकीचं, म्हणजे इतक्या लोकांना कळत नाही.
सर, तुम्ही सातत्याने या विषयावर बोलत असता की एकूणच मराठी साहित्य जे सकसपणे बाहेर यायला पाहिजे त्या त्या पद्धतीने येत नाही. आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये जवळपास गेल्या वीस वर्षामध्ये साठ हजारहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण ते साहित्यामध्ये प्रतिबिंबित होताना दिसत नाही तेवढ्या प्रमाणामध्ये.
बरोबर.
तुम्ही काय सांगाल त्यावर?
ह्यामुळे काय बधिरता जी येते की एखादी दुसरी गोष्टचा माणूस सेन्सिटिव्ह असतो, पण जेव्हा दररोज दहा दहा बलात्काराच्या केसेस, दररोज आत्महत्यांच्या दोन चार केसेस असं वर्षभर चाललेलं असतं, तेव्हा तुमची संवेदनशक्ती ती बधीर होत जाते. आणि तसं आपलं झालेलं आहे की आपल्याला आता इथे कोणी आत्महत्या केली तर काही वाटणार नाही, इतकं वाईट, म्हणजे अतिशय खालच्या थराला आपण चाललेलो.
सर, आता तुम्ही जसं म्हणालात की बधिरता आलेली आहे, म्हणजे स्त्रियांवर विशेषतः लहान लहान मुलींवर बलात्कार व्हावे होऊ लागलेले आहेत, हे कशाचं लक्षण आहे?
बधिरता किती याला कुठेही कुठेही याला सांस्कृतिक काही मीमांसा नाही, हे पाशवी वृत्तीचं सगळं वातावरण चाललं आहे. आणि याचा आपल्याला आपल्या सगळ्या थरावरच्या लोकांना याच्यातून आता काहीतरी अतिशय ड्रास्टिक अशा स्टेप घ्यायला पाहिजे.
काय केलं पाहिजे तुम्हाला?
मला आता मी काही त्यातला एक्सपर्ट नाही, पण एक साहित्यिक म्हणून मला असं वाटतं की आपल्याला जी काही कायद्याची आणि रक्षणाची म्हणजे प्रोटेक्शन मिळायला पाहिजे या थराला, ती बदलायला पाहिजे. म्हणजे प्रोटेक्शन जे पाहिजे ते या अशा मुलींना पाहिजे की ज्या चार चार किलोमीटर चालत जातात शाळेत, शिक्षणही त्यांना आवश्यक आहे आणि त्यांना आपण घराबाहेर ढकलतो. अशा ठिकाणी जास्त प्रोटेक्शनची गरज आहे. की अशा बाहेर शहरातल्या आणि उच्चभ्रू लोकांना बॉडीगार्ड असणं यापेक्षा तिथे आपल्याला ते जास्त असणं आवश्यक आहे. असं कुठेतरी हे बदललं पाहिजे.
सर, तुकाराम गणूंनी जर्मन रहिवास जेव्हा ज्या काळामध्ये लिहिला तेव्हा हिटलरचा उदय होत होता जर्मनीमध्ये आणि वांशिक राष्ट्रवाद ही नवी टर्म जागतिक व्यासपीठावर त्यांनी यशस्वी करण्याची प्रक्रिया सुरू केलेली होती. आता भारत पाकिस्तान या दोन राष्ट्रांमधलं तणावाचं जे काय चाललेलं आहे आणि त्याचा जो राष्ट्रवाद उमाळून किंवा उफाळून आलेला दिसतो, तर या दोनमध्ये तुम्ही कसा फरक पडणार?
हे आपलं मागे जाण्याचं लक्षण आहे. पहा, युद्ध करणं आज एकविसाव्या शतकात हे मागे जाण्याचं लक्षण आहे. तर मागे जाण्याचे डोळे आहेत हे, दुसरं काही नाही. दोन्हीकडे आपल्याकडे लोकांच्यामध्ये काहीही भेदभाव नाही. अतिशय आपण इकडचं संगीत आवडतं, तिकडचं त्यांना आवडतं, आपले कलाकार त्यांना आवडतात, त्यांना हे लोकांच्या लेव्हलवर आपण एकच आहोत. पण कुठेतरी ती इंग्रजांनी जी लाईन मारून दिली सगळी, त्याच्यात आता बांगलादेश वेगळा झाला, पुन्हा हे सगळे वेगळे झाले. तर आपल्याला आता पुन्हा याचा विचार करायला लागेल की हे सगळं एकच आहे आणि आपल्याला हा संबंध असा एकच सांस्कृतिक असा विभाग जगात एस्टॅब्लिश करावा लागेल आणि त्यामुळे आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जावं लागेल.
सर, जग आता ब जवळ आलेलं म्हणतायत आणि म्हणजे तुकाराम गणू ज्या काळात जर्मनीमध्ये गेलं तेव्हा जग खूप दूर होतं, बोटीने प्रवास करायला लागत होता आणि एकूणच तो सगळा काळसुद्धा वेगळा होता. परंतु आता जग जवळ आलेलं दिसतंय, संवादाची साधनं वाढलेली आहेत, पण तरीही लोकांमध्ये जी आत्मीयता असायला पाहिजे, कारण या जर्मन रहिवास पुस्तकामधली जी आत्मीयता आहे ती पूर्णपणे हरवलेली दिसते.
हो, ती आपल्याला दिसत अगदी खेडोपाडी दिसत नाही आहे, शहरात दिसत नाही आहे. कारण मूळचं जे काही आपलं आपली रचना असते समाजाची, ती एकदा बिघडली की तुम्हाला त्याला रिप्लेस करणारी दुसरी रचना येईपर्यंत हे असं चालतं. माझ्या मते आपल्याकडे जी काही पारंपरिक रचना होती त्याच्यात आतूनच सुधारणा होत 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 आपण त्याच्यात एक एकरेषीय असा समाज निर्माण करायला पाहिजे होता, पण तो आपण करू शकलो नाही. त्यामुळे आपल्याला आता एकमेकांचे ओढून घेणं, एकमेकांचे आपला लाभ तो दुसऱ्याचा तोटा समजणं, दुसऱ्याचा लाभा म्हणजे आपला तोटा समजणं, अशी वृत्ती सगळ्या क्षेत्रात सगळ्या जमातींमध्ये अगदी प्रांतोप्रांती गावोगावी जाती प्रत्येक जातीमध्ये वाढली. त्याच्यामुळे आपल्याला हे रचना मोडले
सर, पण जाती त्यामुळे घट्ट झालेल्या दिसतात ना आता आपल्याला या.
सगळ्या सगळ्या प्रकारांमध्ये म्हणजे सध्या महाराष्ट्रातला जो वाईट प्रसंग आलेला आहे हा तेढी तेढी ज्या निर्माण झालं ते त्या
जात जा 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 हे जातीवर ढकलता येतं, पण याच्या मागे स्वार्थी आणि असंस्कृत अशी एक दुसरी वृत्ती आहे.
हा
हां, जाती आतापर्यंत इतके दिवस आपल्याकडे होत्या, तर अशी वाईट परिस्थिती कधी नव्हती की बलात्कार होत आहेत, मुलींच्यावर अत्याचार होत आहेत, असं होतं का कधी? हां, उलट ती आपल्या गावातली बहीण आहे, आपल्या गावातली मुलगी आहे, प्रोटेक्शन झालं पाहिजे, अशी परिस्थिती होती.
नव्हती. बरोबर.
हे जातीय संस्थेत होतं. तुम्ही सेक्युलर झाल्यामुळे काय होत आहे की हे सगळे बंध तुमचे तुटले आणि मग तुम्हाला संस्कारच राहिले नाही आणि मग तुम्ही अशा अर्धवट अशा जात्यंताच्या कल्पना बाळगून जे काही असतील नसतील तेही संस्कार नाहीसे करायला लागल्यामुळे पशु होणं हाच एक मार्ग आता जातीच्या पलीकडे जाण्याचा आहे, असं
सर, ही म्हणजे एकूणच आताची तुम्ही जी म्हणालात की ही स्थिती जी आलेली आहे, आपण माणुसकी विसरून पाशवी वर्तनाकडे चाललेलो आहे.
वृत्तीकडे चाललं
तर हे जर सुधारायचं असेल तर आज शिक्षण पद्धती ज्या पद्धतीने ज्या वेगाने बदलत चाललेली आहे, तर लहानपणापासून मुलांना जे शिक्षण मिळतं, म्हणजे तुमच्या कादंबरीतला जो ना नायक आहे तो राष्ट्रीय वृत्तीसाठी त्याने शाळा सोडलेली आहे. तर ही जी राष्ट्रीय वृत्ती आहे किंवा राष्ट्रीय बाणा आहे आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या समाजासाठी काय करण्याचा, तो आता शाळेमध्ये शिकवला जात नाही.
नाही जात, कारण तो मुळातच आपल्या घरात सुद्धा नाही. हां, आपल्याकडे उलट असं होत आहे की तुम्ही जास्तीत जास्त फायद्याचं असेल ते जास्तीत जास्त सवलती मिळवत राहा आणि जातीच्या सवलती मिळवत राहायच्या आपण जातीच्या विरुद्ध बोलत राहायचं, धर्माच्या सवलती मिळवायच्या आपण धर्माच्या विरुद्ध बोलत राहायचं, असं दांभिक सगळं वातावरण सगळ्या क्षेत्रात. आणि त्यातल्या त्यात जे पुढारी लोक आहेत, हां, यातले ॲक्टिव्ह लोक आहेत, विचारवंत म्हणवणारे आहेत, ते याच्यात फार पुढे आहेत की ते जास्तीत जास्त जातीचे फायदे घेणार आणि जातीच्या विरुद्ध बोलणार.
हां हां हम्म.
तर यांना आपण ओळखलं पाहिजे, नाहीतर हे त्याला काही अंत नाही.
तर आता आपल्या राज्यातली किंवा देशातली ही सगळी परिस्थिती दुरुस्त करायची असेल तर कुठून सुरुवात केली पाहिजे असं तुम्ही म्हणाल?
आपल्याला वाटतं घरातून सुरुवात करणं, आपल्या घरातून सुरुवात केली पाहिजे की तुमच्या घरातच असं कुठेतरी जे आपल्याला सगळ्यांना मिळत आलं की ते कुठेतरी एका मोठ्या रचनेचा भाग होता की ज्याच्यातून आपल्याला काही गोष्टी मान्य कराव्या लागतात.
बरोबर.
त्याच्यात अर्थातच मग आपल्याला जे काही अर्धवट पाश्चात्य काही ज्या काही गोष्टी आहेत की वसुधैव कुटुंबकम, हे कोल्हा म्हणतो इसापनीतीमध्ये, हे कुठला शहाणा माणूस कधी म्हणत नाही, पण लोक ते कोट करत असतात हे माहीत नसल्यामुळे, की जो कोल्हा त्या हरणाला म्हणतो की इथे काय लहानशा शेतात चरत बसलाय तू, चल तिकडे, जग किती मोठा आहे, वसुधैव कुटुंबकम असं म्हणून त्याला घेऊन जातो आणि तिथे खातो.
हां हां
हां, असे हे वसुधैव कुटुंब म्हणणारे कोल्हे आहेत. त्यामुळे या कोल्ह्यांपासून आपण आपलं रक्षण केलं पाहिजे, मगच आपली मुलं काहीतरी, ती बिचारी त्यांच्या त्यांच्या शेतात चरतायत, त्यांना ती चरू दिलं पाहिजे.
बरं सर, आपलं जे वाङ्मय होतं आत्तापर्यंत, म्हणजे प- प- पेशवाई संपण्याच्या आधीच्या आधीच्या काळातलं सगळं जे वाङ्मय होतं भारत स्वतंत्र असतानाचं, त्या वाङ्मयाचा प्रसार जगभर झालेला होता. तुम्ही आता भाषणात सुद्धा त्या गोष्टी सांगितल्या. परंतु आता जे नवं वाङ्मय निर्माण होत आहे हे सुद्धा काही प्रमाणात जगात जातं, पण ते तितक्या प्र- अ, वेगाने पसरताना दिसत नाही.
नाही जात, नाही जात. आणि चांगलं तर मुळीच जात नाही. मी सांगितलं ना, फ्रँकफर्टमधले जर्मन प्रकाशक आम्हाला तेच म्हणले की आम्हाला भारतीय साहित्य आता पुढच्या संबंध शतकभर पाहिजे आहे, इतकं ते आहे, त्यांना कळतं ते.
हम्म.
बंगाली, मराठी, तामिळ, कन्नडा खूप आहे, पण ते भाषांतर करून जर्मनीत येणं हे होत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे सेकंड रेट, थर्ड रेटच फक्त इंग्रजीतून जगात पसरतं आणि जितकं ते थिल्लर असेल तितकं ते भारतीय म्हणून जगात जातं, अशी आपली गोष्ट.
हम्म, हम्म, हम्म. सर, जर्मन रहिवास अ, इंग्रजी किंवा जर्मन अ, डॉइश भाषेमधून अ, बाहेर जाईल का?
निश्चित निश्चित मला तर वाटतं जर्मनीमध्ये बेस्ट सेलर होईल, कारण त्या काळातला जर्मनीतला जो आंतरिक ओलावा होता आणि आपसातली परिस्थिती होती ती हिटलर पूर्वीचा, तो याच पुस्तकात आपल्याला, कारण परका माणूस जो ऑब्झर्वर आहे आणि पार्टिसिपंट पण आहे, असा हा तुकाराम गडू ऑब्झर्वर पार्टिसिपंट म्हणून जर्मन लोकांबद्दल जे बोलतो ते त्यांना नवीन वाटलं, त्यामुळे हे तिथे गाजणार.
सर, जर्मनीत पण आता काही काही प्रमाणात नाझी अ, वाद अ, पुन्हा अ, उफाळून यायला लागलेला आहे, तर त्या त्या पार्श्वभूमीवर हे पुस्तक कसं महत्वाचं ठरतं?
हे त्या तिथल्या निदान नीट विचार करणाऱ्यांना तरी आवडेल. आणि मग असा जो त्यांच्याकडे जो नॅशनलिझम येत आला, विशेषतः मा परदेशीतून निर्वासितांच्यामुळे धोंडे झाले एकत्र, तर त्याच्यामुळे तो जो वाटलाय तो मला वाटतं इतका काही उफाळणार नाही, त्यांना ते कळेल की आपला जर्मन कॅरेक्टर काय आहे आणि त्यामुळे ते बदल होत.
बरोबर बरोबर. आणि आपल्या देशातील लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना विशेषतः हे एक
हे आनंदाची गोष्ट आहे की एका माणसाने आपल्याकडे असं रेकॉर्ड ठेवलं आणि डॉक्युमेंटेशन ज्याला म्हणतात की दस्तऐवज करून ठेवणं हे फार कठीण काम असतं, नाही तर त्या काळातलं कोण ठेवणार आहे. पण ते आपल्याला या पुस्तकात लोकवाङ्मय गृहाचं हे मोठंच काम झालं की एक डॉक्युमेंटेशन झालं याच्यात.
मोठं काम आहे. सर, पुढचा तुमचा प्रकल्प काय आता? हिंदूची पुढची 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 आवृत्ती?
आता मला हिंदू लिहिणं एवढंच आहे याच्यात, आता या सगळ्या याच्यातून तुम्ही माझी सुटका करा, म्हणजे मला स्वतःचं तर लिहिता येईल.
निश्चितच सर, धन्यवाद. आपण I B N लोकमतशी या विषयावर बोललात आणि जर्मन रहिवास जेव्हा इंग्रजीमधून आणि डॉइशमधून, जर्मन भाषेतून येईल तेव्हा पुन्हा एकदा आपण भेटू आणि याच विषयावर आपण चर्चा करू. मनपूर्वक धन्यवाद सर.